हाय हॅलो नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हे बघा इकडे देवघर, विठ्ठल रुक्माई, स्वामी समर्थांचे फोटो, लक्ष्मीचं इकडे घट बसवलेला आहे, बघू शकता तुम्ही.
एवढाच आवाज आहे ह्याचा.
स्वयंपाकाची तयारी चालू आहे, बघा तुम्ही. इकडे बघा, इकडे पेशंट आहे. इकडे बघा यांची मस्ती चालू आहे,
Welcome to Target Music.
किती मस्ती करत आहेत बघा. हे बघा महाभारत लावलेलं आहे टी व्हीवर. इकडे मस्ती करत आहेत मामासोबत मुलं. इकडे पेशंट झोपलेला आहे. इकडं स्वयंपाक, हे बघा अंधार झालेला आहे. आम्ही इकडे बघा, हे बघा स्वयंपाक. हे बघा इकडे किती मस्ती करत आहेत.
हम्म.
महाभारत.
ए पोरा, व्हिडिओ काढू दे ना.
हा बघा बहीण भाऊ आहेत माझे. बघा इकडे टेडी सोबत किती मस्ती करत आहेत.
पादे पादे.
पा देत आहे टेडीला.
ओ,
मस्त माऊ सोबत मस्ती करत आहेत.
सारखं ठेव.
हे बघा इकडे रडू नको बाळा या गाण्यावरती नाचत आहे.
हा,
हे बघा रडू नको बाळा हे गाणं टीव्हीवर चालू झाल्या झाल्या नाचायला लागला.
नाचा नाचा.
हे बघा पेशंट इकडे झोपलेला आहे. आजीचं आमच्या ऑपरेशन झालेलं आहे पायाचं, तिलाच बघायला आलो होतो आम्ही. हे बघा कसा नाचतोय. रडू नको बाळा या गाण्यावरती डान्स करत आहे.
थांब आणते. नाचाली बघ.
जेवण करत करत नाचत आहे. चपाती खात आहे त्यानं. रडू नका बाळा. हे बघा मी इकडे जेवण चारत चारत त्यांना फिरत आहे. चला पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.